नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता शनिवारी षट्तिला एकादशी आहे, म्हणजेच की नवीन वर्ष चालू झालं आहे, तर त्यातली ही दुसरी एकादशी आहे. आता ज्या महिलांना काही सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्या महिलांनी आजच्या दिवशी कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा घरामध्ये मुलांना इडापिडा असेल किंवा सतत घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, कोणतीही इच्छा असेल त्यासाठी मग आपल्याला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील इडापिडा आजारपण दूर होण्यास मदत होते. तर कोणत्या वस्तू खायला द्यायच्या आहेत ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर ही जी एकादशी आहे तर ही षट्तिला एकादशी आहे. तर ह्या एकादशीला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते, कारण की प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व आहे. तर ह्या एकादशीला 6 प्रकारचे वापर करून म्हणजेच की भगवान विष्णूंची पूजा केली आहे, त्यामुळे मग 6 प्रकारच्या तिळांचा वापर केला आहे. तर षट्तिला एकादशी म्हणजे 6 तीळ असा याचा अर्थ होतो, म्हणून मग या एकादशीला षट्तिला एकादशी असे मग नाव दिले गेले आहे. तर आजच्या दिवशी म्हणजेच की ह्या एकादशीला तीळ दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे, म्हणजेच की पांढरे तीळ दान करायचं आहे. तिळाचे विशेष महत्त्व ह्या एकादशीला आहे. तर सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे की पांढरे तीळ ज्यावेळेस आपण आंघोळ करणार असेल तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून मग स्नान करायचे आहे. आणि मग त्यानंतर ज्यावेळेस घराबाहेर पाणी शिंपडतो तर त्या पाण्यामध्ये पण आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. इतर वेळी आपण काय करतो, थोडंसं गंगाजल, थोडीशी हळद टाकून किंवा गोमूत्र टाकून आपण घराबाहेर पाणी शिंपडतो. तर यावेळेस आपल्याला पांढरे तीळ पण या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि पाणी शिंपडायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, उंबरठा लेपन ज्यावेळेस आपण करतो म्हणजेच की हळदीचं लेपन करत असताना त्यावेळेस पण आपल्याला पांढऱ्या तिळाचा वापर करायचा आहे. ज्यावेळेस उंबरठा लेपन करून झाल्यानंतर कुंकवाने म्हणजेच की शुभ लाभ काढायचा आहे आणि स्वास्तिक पण काढायचं आहे. त्यावेळेस पण आपल्याला थोडेसे पांढरे तीळ त्यावरती अर्पण करायचं आहे. आणि मग आज ज्यावेळेस आपण घरामध्ये पाणी प्यायला घेतो तर त्या पाण्यामध्ये पण आपल्याला पांढऱ्या तिळाचा वापर करायचा आहे. आणि मग मंदिरामध्ये म्हणा तीळ दान करायचं आहे. आता जवळपास तुमच्या कोणतंही मंदिर असेल, महादेवाचं असेल किंवा गणपतीचं असेल, कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आजच्या दिवशी तीळ दान करायचं आहे. मंदिरात करू शकता किंवा मंदिराबाहेर जी कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला तुम्ही तीळ दान करू शकता किंवा घरामध्ये जे पण काही स्वयंपाक बनवला असेल तर त्यामध्ये तिळाचा वापर करायचा आहे किंवा तिळाची एखादी पोळी बनवू शकता तुम्ही किंवा मग लाडू वगैरे बनवू शकता, ज्यामध्ये आपल्याला घरातील सगळ्या व्यक्तींना खाता येईल असा पदार्थ तिळापासून आपल्याला आजच्या दिवशी बनवायचा आहे.
तर ही जी सेवा आहे किंवा हे जे व्रत आहे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले जाते. तर मग आज आपण ज्यावेळेस कुत्र्याला काही वस्तू खायला देणार आहोत त्या अगोदर काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. सगळ्या देवांची पूजा वगैरे झाल्यानंतर भगवान विष्णूंना पण आजच्या दिवशी तीळ अर्पण करायचं आहे. आणि मग जे पण काही नैवेद्य ठेवणार असाल तर त्या नैवेद्यामध्ये पण आजच्या दिवशी तिळाचा वापर करायचा आहे. आणि मग घरामधील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत त्याबद्दल भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आणि मग विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र तुम्ही मग 108 वेळा म्हणू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक आपल्याला चपाती बनवायची आहे. आता चपाती बनवली नाही तरी पण चालेल, पण तुम्ही मग तिळाची पुरणपोळी पण बनवू शकता. म्हणजेच की गूळ टाकायचा आहे आणि मग तीळ वाटून घ्यायचं आहे आणि मग त्याची पोळी बनवायची आहे. आणि ती पोळी घ्यायची आहे, त्या पोळीला मग तूप लावायचं आहे, त्यावरती थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग ती पोळी मग अशा पद्धतीची कुत्र्याला खायला द्यायची आहे. आता त्यावेळेस तुम्ही काळा कुत्रा असेल किंवा मग इतर कोणताही कुत्रा असेल तरी पण चालेल, पण त्या कुत्र्याला तुम्ही ती पोळी खायला द्यायची आहे. जात असताना काय करायचं आहे, पूजा करायची आहे. जवळ गेल्यानंतर कुंकू वगैरे लावून कुत्र्याची पूजा करायची आहे आणि मग त्यानंतर जी पोळी बनवली आहे तिळाची ती पोळी मग कुत्र्याला खायला द्यायची आहे. आणि मग खायला दिल्यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आजच्या दिवशी पिंपळाची पूजा करण्याला पण सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर पिंपळाची पूजा सूर्योदयापूर्वी कधीच करू नये, कारण की सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे मग आजच्या दिवशी पिंपळाची पूजा सूर्योदयापूर्वी करू नये. काय होतं की अलक्ष्मीचा वास असल्यामुळे जर आपण सूर्योदयापूर्वी पूजा केली तर म्हणजेच काय होतं की घरामध्ये गरिबी येते, त्यामुळे मग सूर्योदयापूर्वी पूजा कधीच करू नये. आणि पूजा करत असताना काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण पिंपळाची पूजा करण्यासाठी जात असतो म्हणजे पाणी घ्यायचं आहे एक तांब्या भरून, त्यामध्ये गाईचं दूध टाकायचं आहे थोडंसं आणि पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि मग त्या पाण्याचं एकत्र मिश्रण बनवायचं आहे आणि मग तो तांब्या भरून पाणी घेऊन मग पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर पिंपळाच्या झाडाला जलार्पण करायचं आहे आणि थोडेसे पांढरे तीळ पण घेऊन जायचं आहे सोबत. आणि नैवेद्य म्हणून तुम्ही तिळापासून जो पण काय गोड पदार्थ बनवला असेल, लाडू असेल किंवा पोळी बनवली असेल, जे पण काय असेल तर ते घेऊन जायचं आहे आणि तिथे मग पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे, धूपदीप लावायचा आहे आणि मग त्यानंतर तिथे बसून थोडा वेळ मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि जी पण काही इच्छा असेल ती पिंपळाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर खोडावरती डोकं टेकवायचं आहे आणि मग आपली जी इच्छा आहे ती इच्छा मग सांगायचं आहे. यामुळे काय होतं की पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही इडापिडा आहेत, आजारपण आहे ते दूर होण्यास मदत होते. आणि नंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस आपण दिवा लावण्याच्या वेळेस दिवा लावतो म्हणजे धूपदीप वगैरे लावतो, त्यावेळेस पण आपण जो दिवा प्रज्वलित करतो त्याच वेळेस काय करायचं आहे, एक दिवा असा लावायचा आहे, पंती घ्यायची आहे आणि मग पंतीमध्ये पण आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे आणि मग त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. म्हणजे आजच्या दिवशी आपल्याकडून पांढऱ्या तिळाचा जेवढा उपाय करता येईल किंवा जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या आपल्याला आजच्या दिवशी पांढऱ्या तिळाचा वापर करायचा आहे. कारण की मकर संक्रांती झाल्यानंतर ही जी एकादशी आहे त्यामुळे मग ह्या एकादशीला षटतिला एकादशीमुळे तिळाचं सगळ्यात जास्त महत्त्व आहे. कारण की वर्षभर मग आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत, उपाय आहेत, त्या तिळाचा आपल्याला उपाय करता येत नाही. त्यामुळे मग ह्या एकादशीला जेवढं होईन आपल्याकडून तेवढ्या सेवा करायच्या आहेत आणि मग तिळाचा उपाय करायचा आहे. आणि आजच्या दिवशी दिवसभरातून विष्णू सहस्त्रनाम तुम्ही म्हणणं शक्य झालं नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल, कारण की भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा राहील आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहील. घरातील मुलांचा आजारपण म्हणा, इडापिडा असेल, जे पण काय असेल दारिद्र्य, ते नष्ट होण्यास मदत होते. त्यामुळं हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. आणि आजच्या दिवशी तुम्हाला मंदिरात जर तीळ दान करणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरीच म्हणजे ज्यावेळेस घरातील व्यक्ती स्नान करत असेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ टाकू शकता किंवा मग जो काही पदार्थ बनवणार आहात त्यामध्ये तुम्ही तीळ टाकू शकता किंवा मग घरामध्ये जे पाणी प्यायला घेतात त्यामध्ये तुम्ही तिळाचा वापर करू शकता. म्हणजेच की ज्या ठिकाणी आपल्याला तिळाचा उपयोग करून आजचा दिवस एकादशीचा दिवस घालवता येईल तर तो दिवस मग आपल्याला घालवायचा आहे. आता ज्यांना एकादशीचा उपवास असेल तर त्या व्यक्तींना मग तिळाचा वापर करता येणार नाही, कारण की उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. त्यामुळं मग ज्या महिलांना म्हणा एकादशीचा उपवास नसेल तर त्या महिलांनी मग तिळाचा वापर करून आजच्या सेवा करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.